नमस्कार, मी रसिका तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते Kitchen Wali Story या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत एकदम मोकळा फडफडीत आणि भरपूर स्वादिष्ट असा व्हेज पुलाव. कोणत्याही छोट्या मोठ्या पार्टीच्या मेन्यूसाठी करण्यासाठीचा एकदम बेस्ट असा ऑप्शन आहे. हा भात करण्यासाठी कोणतेही मसाले वगैरे वापरण्याची अजिबातही गरज नाही. अगदी झटपट आणि खूप कमी सामानात बनणारा हा भात खूपच भन्नाट लागतो. चला तर करूयात व्हेज पुलाव. तर सगळ्यात आधी एक कढई गरम करून त्यामध्ये मी एक पळीभर तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की त्यामध्ये दोन तमालपत्र, एक स्टार फूल, दालचिनीचे दोन तुकडे, पाच ते सहा लवंग, पाच ते सहा मिरी आणि चार हिरवी वेलची घालून घेऊयात. आता त्यातच आपण एक चमचाभर जिरंही घालून घेऊयात. आता हे सगळे खडे मसाले काही सेकंद आपण तेलामध्ये परतून घेऊयात. मग यामध्ये पाच ते सहा हिरवी मिरची मधून आपण कट करून घेतलेले आहेत तेही घालून घेऊयात. या मिरच्यांनी भाताला आपल्या तिखटपणा तर येतोच, पण चवही अप्रतिम अशी लागते. आता काही सेकंद आपली मिरची छान परतून झाली की त्यामध्ये दहा ते बारा काजूच्या पाकळ्या घालून घेऊयात. काजूसुद्धा आपल्याला हलके गोल्डन होईपर्यंत या तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. मग यामध्ये दोन मोठे कांदे मी स्लाइस करून घेतलेले आहेत ते घालून घेणार आहे. कांदा तुम्ही अगदी बारीक चिरून घातलात तरीही चालेल, पण असा मोठा उभा चिरलेला कांदा दिसतानाही खूप सुंदर दिसतो भातामध्ये. आता हा कांदासुद्धा दोन ते तीन मिनिटं तेलामध्ये चांगला आपण परतून घेऊयात. त्याचा हलकासा कलर बदलायला लागला की त्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेऊयात. आता आलं लसूण पेस्टही आपल्याला कांद्यासोबत चांगली परतून घ्यायची आहे. त्याचा थोडा जो उग्र वास असतो, कच्चेपणा असतो, तो जाईपर्यंत आपल्याला आलं लसूण पेस्ट परतून घ्यायची आहे. मग यामध्ये मी एक मोठा बटाटा त्याचे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत. तसेच एक गाजर आणि एक टोमॅटो हे सुद्धा मी चौकोनी कापून घेतलेले आहेत, ते सुद्धा या फोडणीमध्ये आपण घालून घेऊयात. आणि अगदी मोठ्या गॅसवरती दोन ते तीन मिनिटं या सगळ्या भाज्या आपण चांगल्या परतून घेऊयात. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्ही यामध्ये फ्लावर किंवा फ्रेंच बीन्ससुद्धा ॲड करू शकता. आता यामध्ये आपण अर्धा चमचा मीठही घालून घेऊयात, जेणेकरून आपल्या भाज्या अजिबातही आळणी लागणार नाहीत. आता मीठ घातल्यानंतर परत एकदा या भाज्या परतून घेऊन यामध्ये मी एक ते दीड ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी छान गरम होत आलं की त्यामध्ये एक लिंबूही आपण पिळून घेऊयात. लिंबामुळे आपला तांदूळ अगदी मोकळा मोकळा असा शिजला जातो.
आता एकदा का आपलं पाणी छान उकळलं गेलं की त्यामध्ये आपण थोडीशी हिरवी कोथिंबीर कट करून घालूयात आणि त्यामध्येच मी एक वाटी बिर्याणीचा राईस अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवला होता, तोही यामध्ये आपण घालून घेऊयात. बिर्याणी किंवा पुलाव करताना नेहमी आपल्याला तांदूळ दोन ते तीन पाण्यांनी स्वच्छ धुवून अर्धा तास तरी पाण्यात भिजत ठेवायचा आहे. यानी आपला तांदूळ लवकर शिजतोही आणि फुलून चांगला लांब असा होतो. आता तांदूळ पाण्यामध्ये छान मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण एक कपभर हिरवे वाटाणे घालून घेऊयात. वाटाणे खूप लवकर शिजतात, त्यामुळे शक्यतो ते सगळ्यात शेवटी घालायचे आहेत. आता यामध्ये एक चमचा मीठ घालून थोडंसं हलवून घेऊन त्याच्यावर आपण झाकण ठेवूयात आणि एक पाच मिनिटं मीडियम ते मोठ्या आचेवर हा भात छान शिजवून घेऊयात. आता एक पाच मिनिटांनंतर आपण झाकण उघडून पाहूयात. आता सगळ्यात शेवटी मी यामध्ये दोन ते तीन काळी मिरी, दोन ते तीन लवंग आणि एक हिरवी वेलची घेऊन खलबत्त्यात ती कुटून घेतलेली आहे. आता याची जी जाडी भरडी पूड झालेली आहे ती या भातामध्ये घालून आपण चमच्याने छान मिक्स करून घेऊयात. भात आपल्याला छान शिजल्यामुळे खूप जास्त हलवून असा घ्यायचा नाहीये, तर तो फक्त एकदा हलक्या हाताने वर खाली करून ठेवून द्यायचा आहे. असा वरून गरम मसाला कुटून घातल्यामुळे भाजीला एकदम मस्त असा फ्लेवर येतो, त्यामुळे ही स्टेप अजिबातही मिस करू नका. तर पाहिलं तुम्ही, अगदी सोप्या स्टेपमध्ये आणि खूप कमी सामानात आपला किती मोकळा फडफडीत असा हा व्हेज पुलाव तयार झालेला आहे. हा व्हेज पुलाव तुम्ही दाल तडका किंवा कोणत्याही भाजीसोबत खाऊ शकता आणि काहीच नसेल तरीही नुसता हा भात खाल्ला तरीही अप्रतिम असा लागतो. काय मग तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी? माझी रेसिपी आवडली असल्यास नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओजला लाईक आणि शेअरही नक्की करा. अशा छान छान टेस्टी आणि अगदी साध्या सोप्या बनणाऱ्या रेसिपीजसाठी आपल्या Kitchen Wali Story या यूट्यूब चॅनलला तुमच्या परिवाराला आणि फ्रेंड्सला नक्की सजेस्ट करा. चला तर मग भेटूयात पुढच्या नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. आणि तोपर्यंत आपले बाकीचे जर व्हिडिओ पाहिले नसतील तर त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देत आहे, तेही आवर्जून पहा.